SANGLI शिक्षक संघटनांचे ऐतिहासिक एकत्रीकरण, विश्वासघातकी संचालकांना धडा शिकवण्याचा विनायक शिंदे आणि अमोल माने यांचा निर्धार. SANGLI जिल्ह्यातील शिक्षक चळवळीला आज एक नवे वळण मिळालेलं आहे. जिल्ह्यातील दोन प्रमुख संघटना विनायक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि धैर्यशील पाटील, अमोल माने यांच्या मार्गदर्शनाखालील शिक्षक संघ आज अधिकृतपणे एका झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत. या ऐतिहासिक एकत्रीकरणामुळे जिल्ह्यातील शिक्षक राजकारणात मोठी खळबळ माजलेली असून शिक्ष विरोधकांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यावेळी बोलताना विनायक शिंदे आणि अमोल माने यांनी अत्यंत आक्रमक भूमिका मांडली. ते म्हणाले, ज्यांनी ज्यांना आम्ही विश्वासाने पदावर बसवलंय त्यांनीच आमचा आणि सामान्य शिक्षकांचा विश्वासघात केला आहे. खोट्या केसेस दाखल करणे, विनाकारण कारवाया करणे असा उद्योगातून शिक्षकांचे खच्चीकरण करणाऱ्या अशा प्रवृत्तींना आता धडा शिकवण्याची वेळ आली. शंभर टक्के जणांना आम्ही सोबत घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातील काही विश्वासघातकी चेहऱ्यांना यापुढच्या लढाईत त्यांची जागा दाखवून दिली जाईल. या एकत्रीकरणामुळे SANGLI जिल्हा शिक्षक सहकारी बँकेच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे. यापूर्वी शिक्षक बँकेची निवडणूक या दोन्ही गटांनी एकत्रितपणे लढवली होती. भविष्यात बँकेचा संपूर्ण कारभार धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि बारा संचालकांच्या संमतीने चालणार आहे. येणाऱ्या काळात आणखी तीन ते चार संचालक आमच्यासोबत येतील असा विश्वास यावेळी नेत्यांनी व्यक्त केला. पाच, सहा, सात मार्च रोजी मुंबईतील दादर शिवाजी पार्क येथील होणाऱ्या त्रैवार्षिक अधिवेशनासाठी SANGLI जिल्ह्यातून विक्रमी संख्येने शिक्षक उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना आणि शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांवर अंतिम लढा दिला जाणार आहे. विशेष म्हणजे या एकत्रीकरणानंतर आता जुनी पेन्शन शिक्षक संघ ही नवी शाखा जिल्हा आणि तालुका स्तरावर कार्यान्वित करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे.
SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचं एकत्रीकरण या झेंड्याखाली आम्ही दोन्ही संघ एक करण्याचा आज निर्णय घेतला आहे आणि SANGLI जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना भविष्यात आम्ही एकत्र बोलवून संघाच्या सर्व सभासद, नेते, कार्यकर्ते यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही भविष्यात पुढची रणनीती आम्ही ठरवणार आहे. शिक्षकांच्या प्रश्नासाठी आणि उद्या होणाऱ्या अधिवेशनासाठी मोठ्या ताकदीनं आम्ही या लढाईमध्ये उतरणार आहे. शिवाय SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची निवडणूक लढवताना आम्ही धैर्यशील पाटील, अमोल माने यांच्याबरोबर असणारा संघ आणि विनायक शिंदे म्हणून मी अध्यक्ष माझ्या नेतृत्वाखाली असणारा संघ आम्ही निवडणूक सुद्धा एकत्र लढवली होती. यापुढे सुद्धा SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचा कारभार धैर्यशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व बारा संचालक, आज संघाचे बारा संचालक आम्ही एकत्र आलोय. भविष्यात अजून एक दोन संचालक आमच्या बरोबर शंभर टक्के येतील आणि त्यांना एकत्र करून ज्यांनी आमचा विश्वासघात केला, ज्यांना आम्ही पदावर बसवलं आणि आमचा विश्वासघात करून अनेक कारवाई करण्याचा उद्योग, जो विनाकारण कारवाई करण्याचा जो उद्योग चालू आहे, खोट्या केसेस दाखल करण्याचा उद्योग चालू आहे, याला आळा घालून अशा विश्वासघातकी संचालकांना शंभर टक्के धडा शिकवला जाईल आणि ज्यांना बरोबर घेण्याचा आम्ही प्रयत्न केला, ज्यांना विश्वास दिला, त्यांनी सुद्धा काही जणांनी आमचा विश्वासघात केलाय. याला यांना कुठेतरी वाचा फोडून शंभर टक्के यांना त्यांना सुद्धा धडा शिकवला जाईल. आणि SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ या एकत्रीकरण आज झाल्यानंतर आम्ही SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या नेतृत्वाखाली जुनी पेन्शन शिक्षक संघ ही शाखा आम्ही जिल्हा आणि तालुक्यात आम्ही जाहीर करणार आहे.
शिक्षक संघाचं त्रैवार्षिक अधिवेशन दादर मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगानं SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ दोन्ही संघटना आज एकत्रीकरण झालेलं आहे आणि मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला जिल्ह्यातले शिक्षक उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही दोन्ही संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे. शिक्षकांच्यावर जो होणारा अन्याय आहे या अन्यायाविरोधात वाचा फोडण्यासाठी पाच, सहा, सात मार्च तीन दिवस ऑन ड्युटी आम्हाला मिळणार आहे. सात पाच तारखेला शिक्षक शिक्षक परिषद आणि सहा तारखेला खुले अधिवेशन दादर शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उप दोन्ही उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, शिक्षण मंत्री आणि इतर राहिलेले मंत्री सर्व व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. तर मी राज्यातल्या आणि सर्व जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती करतो की आपण या अधिवेशनासाठी बहुसंख्येने उपस्थित राहून आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, आपल्याला योग्य दिशा मिळण्यासाठी बहुसंख्येने या अधिवेशनाला उपस्थित राहावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे विनायकजी शिंदे आणि अमोलजी माने आणि मी, आम्ही सर्वांनी जो एकत्र येऊन निर्णय घेतलेला आहे तो शिक्षक हिताचा निर्णय घेतलेला आहे. जिल्ह्यातले प्रश्न सुटले पाहिजेत. जिल्ह्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, शिक्षकांच्यावर होणारा अन्याय आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी दोन्ही संघाने जो निर्णय घेतलेला आहे तो एकत्र येण्याचा, तो राज्याला दिशादर्शक निर्णय आहे. आणि राज्याच्या इतर जिल्ह्यातल्या सुद्धा संघटनांना मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे SANGLI जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे, विनायकरावजी शिंदे आणि मी आणि अमोल माने आम्ही जो निर्णय घेतला त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यामध्ये असा निर्णय घेऊन शिक्षकांचे एकत्रीकरण करून शिक्षकांच्या प्रश्नाला वाचा फोडून एकीचं बळ निर्माण कर केलं पाहिजे अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.